शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आता आलो बैल बाजारात, बघूया जरा बैलांचं, खोंडांचं, गायांचं दर वगैरे कसं काय ते करूया चौकशी आपण. तिकडे आहे बघा आता बैल मस्तच आहे बघा. ते आपल्याला एक मॅसेज झालता लांबनं, त्यांना वळू दाखवायचा होता, कोसा वळू बैल पाहिजे होता त्यांना. म्हणजे ते कसा आहे आता याला मालकासनी विचारूया जरा, संपर्क साधूया. माऊली गाव कुठलं?
बारामती.
बारामती जाऊ. हे काय कसलं माय वळू वेळू चालतं का हे?
चालतोय.
ए, किती महिन्याचा आहे? कसं गाव दाताला कसं आहे?
आता साई चालतोय.
सायदा ते होय. म्हणजे कसं जायचं काय कसं काय अजून का जरा माहिती सांगा जरा, मग कशी कशी आपल्याला काय माहिती नसते त्याची.
काय अवताल चालतोय, गायवणी सोडायला चालतोय, सगळं सर्व काही करतोय.
बरं काय सांगितलं किंमत काय सांगितली याची?
दीड लाख सांगितलं.
दीड लाख रुपये जर सांगितले होय. म्हणजे व्यवहाराला काही बसेल तर मागं मोहर करून देणार.
हो.
जरा नंबर सांगा.
शहात्तर वीस चोपन्न सत्तावन्न सत्तावन्न.
गाव कुठलं?
बारामती.
नाव सांगा.
सागर यादव.
असा आहे बघा याचा नंबर, जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करू शकता. जरी आपण दाखवू जरा फिरून बी बैल बघू शकता आपण. असं बघा, असं आहे बघा बैल मस्तच आहे बघा. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून बघून घेऊ शकताय. बघूया आपण पुढे बी सांगोल्यातला गायगुरांचा बाजार. इकडे एका बैला व्यवहार चालू आहे, जरा बघूया आपण.
जा रे जा, उग मला ताप करू नको, जा जा, ऐक जा, जा लय जात नको, जा शिव. ते रोनो जो यान खट्टा नो मारे, जा रे जा रे, नाही रे होत नाही, मी मी ते- त्याला अजून हजार फोटा नाही लय एक करू नको लय जा.
एवढं लागा तुला फुकट सांगून बैल यंदा साधाच वस्तू त्या काळजात झाल्या डंगरावर दादा काय लागा ब- बैल मागतोय तो हाय रोजचा माणूस म्हणून तुझ्या पुरतं हे सांगितलं का तुला का पगार
इकडे तू लय एक आहे. जा रे जा जा वराडशी रे, तू जा तर लय जा तर जा जा राहू दे, जा त्याला चिटी पिटी जा शिव जा नग जा शिव जा शिव जा रे तू लय आ- अजून पाहिजे मग जा अडीचशे तू जा नको जा तरी अजून किती जा शिव जा जा रे भेंडावते जा.
एवढं लागा पगार आहे. मग अडीच कमी अडीच कमी दे मग त्यात अडीच कमी तू लागा लय खटायला का तुला एवढं शंभर आणि दोनशे माणसांना किंमत नाही तुला लागा तुला खरंच किंमत नाही.
ते नो न्यान खट्टा हो मारे शिव जा मला तर ऐकतं की नाही तू? बरं जा तीनशे जा जा
ए, तीनशे पन्नास आणि शंभर लागा बैल हा?
चालू आहे व्यवहार यांचा, मस्त झाला बघा व्यवहार. जय बाळू मामा. माऊली आता सांगा कोण कसा विकला, केवढ्याला, किती विकला, तुमचा व्यवहार चालू होता.
मला सांग
हा सांगा जरा माऊली, या या या.
ह्या ह्या मालकाने घेतलाय.
ते पासष्ट पासष्टला.
पासष्ट हजार रुपये घेतला होय. कसा आहे, बरं आहे का?
होय होय हा बरं बरं.
गाव कुठलं तुमचं?
गाव चडचाण.
चडचण. हो चडचण आले बघा, काही चडचण आपला सांगोल्याला कोणाचा बघा चडचण चालला.
हा
कसा आहे सांगोल्याला बाजार आमचा?
चांगला घ्यायला.
चांगला आहे का?
होय.
तुम्हाला कसा बरा विकला का कसं मग काय स्वस्त गेला?
कशाच बरा स्वस्तच गेला आणि काय बाजार नाही लय म्हणून हे बाहेर गावून लोक येते ते म्हणल्यावर हिशोबाने द्यायला लागतंय हो.
असू द्या, चडचणला आवाज आपल्या सांगोल्याला कोण चडचणला चांगला असू द्या, असं बाहेर गाव नाही आले ते कुठनं ते किती उशीर झाला बघतोय मी, बघते चालले. झालं ना व्यवस्थित तुम्हाला?
होय होय झालं.
चांगलं आहे, झाला बघा व्यवहार, पासष्ट हजार रुपयाला विकला. ही कोण दादा बिदाला कसं हो माऊली?
साधा आहे साधा.
सायदा ते होय. सोडून दावा लागले बाबा. झाला बायला व्यवहार झालाय. हे सांगा पळतोय की.
आलं तिथंच मागायचं का झालं की मग आता ते जाऊन दे, तुझं राहून दे, माझं राहून दे. बरं ऐक की माझं जरा, बरं ऐक की माझं, मला बी खर्च.
इकडे खोंडा आहे बघा, खोंडाचा व्यवहार चालू आहे, बघूया आपण.
अरे दादा मला शिपायचे मिळून दे, ऐक थोडं बरं ऐक आत तुला या तुला किस करू मला एवढं बरं ऐक, तुझं राहून दे, दादा बरं राहून दे, तुझं डबल
हे झाले बघा, थाप पडली. माऊली दोन मिनिटं, किती विकला कोण
त्यांना इथं.
घेतला काय तुम्ही?
हो, पस्तीसला.
कितीला घेतला? पस्तीस हजारला घेतला होय. ही दाताला कसं बघितला?
हा, दुसरा आहे.
दाताला कसं आहे ते? दुसरा आहे होय. बरं बरं. गाव कुठलं माऊली?
दगडी शहाजहानपूर.
कुठं आलं?
बीड.
बीड. लोक बीडच आहे बघा हे. काय बीडवर आता हे घेतला बघा हे. कसं वाटतं आमचं सांगोल्याचा बाजार?
बरं आहे, माल कमी पण आज.
बरं आहे का? बरं बरं. माल जरा कमी आहे, येते तेवढं राहतं ना, एवढं राहत असतं बघा. हे झाला बघा व्यवहाराचा पस्तीस हजाराला. ही बीडला चाललं बघा हे आता. एक म्हणजे कुठल्या कुठल्या आपल्या सांगोल्या बाजारात कुठनं कुठनं व्यापारी शेतकरी घेणं देणं कुठनं व्यवहार होतात बघा. आपण आपण पुढे बघूया असा सांगोल्याचा बैलांचा बाजार. इकडे काय बारकं खोंड आहे बघा, मस्त आहे देखणं पाना. जरा बघूया मालक किती म्हणतोय काय, जरा विचारूया, चौकशी करूया जरा. मामा काय ना कोणा तो?
त्याचं त्याचं बत्तीस हजार.
हा बत्तीस हजार रुपये सांगते बघा हे. हे दाताला कसं आहे काय म्हणते काय अजून काय नाही?
अजून बारका बच्चा
बार काय. हा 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 चालते. बत्तीस हजार रुपये सांगते. मामा गाव कुठलं? गाव कुठलं?
कोळेगाव. कोळेगाव.
कोळेगाव आहे वय. जरा नंबर आहे मोबाईल नंबर का नाही?
सत्याहत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव छप्पन बावन्न.
आहे.
नाव सांगा.
अनिश बेंदगुडे, कोळेगाव.
कोळेगाव हे असा आहे बघा यांचा नंबर. जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता बघा. मस्त आहे, कानबीन टोकर हारणावाने दिसायला लागले आता ते. हे शरीर विरी द्यायला चालते ना लोक. हा टोकर ते बाबा कोणता उभं राहतंय बघा.
मूर्ती धरून उभा राहा.
ए मुरकी धरून उभं. आता जा आता पिढीला कोंड जरा म्हणलं नुसतं कोंबड्या जरा म्हणलं पळते वजन कसं मामा धरते बघ. बेतय का बेतय का बघा. मामा काय झालं कोंडाचं?
पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगते बाबा कोंडाचं. गाव कुठलं?
पिलीव.
पिलीव आहे वय लोकांना म्हणा पिलीवून आले ते की. दाता बिताला कसं आहे?
आदत.
आदत आहे वे.
हा.
किती महिन्यात आहे बाय?
हे नऊ महिन्याचा.
नऊ महिन्यात आहे वय.
हा.
बरं बरं. बघा, पन्नास हजार रुपये सांगते बघा. पिलीव आहेत मामा हे. ते मस्त आहे बघा. शेरबी दिल चालतंय का बघा हे. बरं व्यवहारला बसलं काय तर मागं मोहरे करून देणार.
हा.
मो- मोबाईल नंबर नसेल तुमच्या पैसे नाही का?
नाही.
बरं बरं बरं.
सांगते ना त्याच्या इथले त्यांनी.
बा- कोण आहे तुम्ही? बा नात हाय हाय नातो नातो आहे त्यांचं.
ए सत्यवान, मोबाईल नंबर सांग रे.
मस्त आहे बा कोण बघा आपण. हाय नातो आहे त्यांचा. हो जा माऊली सांगा नंबर.
सत्याहत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव छप्पन बावन्न.
नाव सांगा.
अनिश बेंदगुडे, कोळेगाव.
कोळे हे असा आहे बघा यांचा नंबर. ब- जरा कोणाला पाहिजे असेल तरी बघून घेऊ शकताय. इकडे गाय बघा व्यवहार चालू आहे गायचा. मामा लागले तर कास हात घालाय बघायला लागले ते. हे नाही नाही हालत नाही हालत नाही हालत नाही येत नाही. चांगला आहे मस्त आहे.
चाळीस हजार. वेत किती वय? वेत वेत दुसऱ्यांदा. दिवस किती बाकी आहेत अजून? चार दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
एक एक लिटर.
काय सांगितलं बाबा? एक लिटर निघतंय. त्याला ओळख कोणता भरला होता काय? कोणता दिलं?
नाही नाही, ओळी दीड हजाराचं ओळी भरलं.
कोणता ओळख भरला होता काय?
आता त्या वळूचं नाव कशाला विचारता?
मालकाचं नाव. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां
आता मला नंबर सांगा येईल का?
बरं, नाव सांगा, राहू द्या मोबाईल नंबर, नाव सांगा तुमचं. इकडे काय कोचा आहे बघा बैल मस्त. जरा बघूया जरा मालका संघ कसा काय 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 त्याचं करूया जरा चौकशी. चालू आहे त्यांचा व्यवहार देणं घेणं मस्त आहे बघा. कोण आहे मालक, कोण आहे?
हो मालक या पुढं त्याच्या बोल काय.
बैल बी कसा कसा किती कसं काय जरा कुठला आहे मालक जरा. माऊली काय झालं बैलाचं?
बैला सांगतो चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये सांगताय होय. कसं आहे दाता बिताला कसं आहे ते?
चार जात आहे.
चार दाते होय. गाव कुठलं तुमचं?
दिघंची.
ठीक आहे, मग काय जवळ ठिकाणची आहे ते बघा हे. मग काय लय काय लांबचं नाही, आपल्या भागातलं आहे ते. चार दाताच्या म्हणजे व किती व किती वर्षापेक्षा काय त्याला कसं आहे?
ही तीन वर्षात.
तीन वर्षाचा आहे होय. चाळीस हजार रुपये सांगते बघा ते. जरा सांगा नंबर तुमचा,
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो पाच झिरो पाच ब्याण्णव.
नाव सांगा.
विजय गाडवे, दिघंची.
दिघंची. हा बघा असा आहे बघा यांचा बैल न हे बैल. तरी कोणाला पाहिजे असेल ते संपर्क करून घेऊ शकताय ते. बघू आपण पुढे बी सांगोल्याचा बैलांचा गुरांचा बाजार. इकडे एक जोड आहे बघा, मस्तच आहे. व्यवहार चालू आहे आता ह्यांचा. बघूया आपण कसं कसं आहे मालक आहे ते, घेणारा देणारांचा व्यवहार चालू आहे. जोड चांगले आहे बघा. ओ माऊली काय सांगितलं?
त्यांना एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस रुपये सांगते ते. दादा बैल कसं आहे दादा?
कडोर आहे.
साधा ते देव एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगते ते बघा ते व्यवहाराला. चालू आहे त्यांचा व्यवहार. जरा माऊली नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात पंच्याण्णव सत्याहत्तर सत्तावीस.
गाव कुठलं?
चिंचोली.
नाव सांगा.
ज्ञानदेव दगडो वाघमोडे.
हा असं आहे बघा यांचा नंबर. जरी राहिले गेले गेले तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकताय. पुढे बघूया आपण सांगोल्याचा गायगुरांचा बाजार. सजवलं याला याला मस्त आणला बघा. कोण कोण आहे मालक?
गडी लयच नटवला याला, कांडान गोंडान मस्त बांधून. काय झालं हो माऊलीचं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगताय वय?
झाला व्यवहार झाला.
झालं, विकला पंचवीस हजार. बेस्ट बेस्ट बेस्ट, चांगलं झालं, चांगलं झालं. या काय झाला व्यवहार. कसं आहे दाता त्याला, कसं आहे याचं? आजच आहे का अजून? बर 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 बर. गाव कुठलं माऊली? आटपाडी जाय वय. हे मग काय आटपाडी आहे बा, लय लांबचं नाही, जवळ जायचं. झाला बघा व्यवहार, पंचवीस हजार रुपयाला व्यवहार झालाय. तरी बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा गाय गुरांचा जनावरांचा बाजार. आता एक बैल आहे बघा कोच. आपल्याला काल एक जणाने मॅसेज टाकला होता, मामा आपल्याला वळू बैलाचा व्हिडिओ दाखवा, त्यांचं कसं कसं आहे दाखवा म्हणून काल एक मॅसेज आला. आपण त्यांच्या शंकेत आपण निरसन करूया, बघूया आपण त्यांचं कसं कसं आहे. बघा असं आहे बघा, कोसा दाखवा म्हणजे कोसा आहे गडी. बघूया मालकाला कसं काय म्हणते ते काय. माऊली दाता वगैरे कसं आहे हो ते?
आता दात पाडते एक.
दात दात आता म्हणजे कसं आहे, एक एक दात आहे होय?
हा हा दोन दात झाला म्हणाले.
हा, मग ते वळूला शर्यतीला चालतं का बैल?
वळवला शर्यतीला, शेती कामासाठी सगळ्यासाठी चालतो.
सगळ्याला चालतं होय. काय किती झाले बैला किंमत?
किंमत सांगतो सव्वा तीन लाख पर दोनच्या वरनं शेंडी आला तर द्यायचं दोन लाखाच्या.
बर बर बर, म्हणजे सांगताना सव्वा तीन लाख रुपये सांगताय.
हा सव्वा तीन लाख सांगतो, पर दोनच्या वर आलं द्यायचं.
बरं, दोनच्या वरून आलं तर पेमेंट देणार आहे. बा सांगा नंबर एकदा तुमचा.
नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
तेरा. नाव सांगा.
महादेव माळाप्पा गरंडे, गाव नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हे असं आहे बघा नंबर यांचा.
हे असं सगळं गाव अशी लाईन जाऊ द्या, अखंड लाईन दावा ती खोंड बिंड बारकी.
जरी कोणाला जरी पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता. बघूया आपण पाठीमाग नाही बैल कसा कसा आहे जरा. हे बाई असं आहे बघा कोण जरी ते कोणाला पाहिजे असेल संपर्क करून घेऊ शकताय. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा गाय गुरांचा बैलांचा बाजार. मामा किती सांगितलं कोणाचं हो?
चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगताय होय. व्यवहार चालू आहे तुमचा. कुठलं गाव?
लवंगी.
लव लवंगचे आहे होय.
लवंगी.
ते दाता बिताला कसं आहे? आदत आहे का अजून? दाताला आदत आहे बघा म्हणते. चाळीस हजार रुपये सांगते, व्यवहार चालू आहे त्यांचा. तरी आपण मध्ये त्यांच्यातले अडथळा आणायला नको. बघू आपण पुढे बी सांगोल्याचा गाय गुरांचा बैलांचा बाजार. इकडे जोड मस्त आहे बघा. काय सांगितलं जोडी हो माऊली?
दीड
दीड लाख रुपये सांगताय होय. दाताला कसे आहे ते?
जुळले जुळले
दोन्ही बी जोडलेले आहेत होय. दीड लाख रुपये सांगते बघा जोडीचं. गाव कुठलं माऊली हो?
जत आहे.
जतचा आहे काय? जतला आहे बघा ते. मोबाईल नंबर आहे का? नंबर नंबर मोबाईलचा
आहे सत्तर सत्तावन्न पंचावन्न पंचेचाळीस त्रेचाळीस.
नाव सांगा की.
शरद ओलेकर.
आपण खिल्लार गाय आहे एक गाव आहे गाय. एक जणांनी सांगितलं गाय दाखवा आम्हाला म्हणून मॅसेज टाकला होता. त्यांची आपण शंकेचं निरसन करूया. खिल्लार गाय आहे कशी कशी आहे काय त्यांना जरा विचारूया. माऊली किती वेळ येतात हो गाई?
दुसरा आहे,
दुसरा आहे होय. आता किती दिवस झाले बाकी अजून गा यायला?
दहा दिवस बाकी.
दहा. कुठला वळ भरवला हो तिला?
तिथला आमच्यातलाच गावातला बरोबर.
कुठलं गाव?
राजुरी.
राजुरीच आहे होय. तुमचं काय नाव काय तुमचं?
आप्पासाहेब शंकर वळगल.
सांगा की नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चौदा सोळा.
हा, यात किती वय म्हणला?
दुसरा आहे.
दुसरं आता जय बघा काही किती सांगितलं किंमत?
साठ हजार.
साठ हजार रुपये सांगता, म्हणजे व्यवहाराला बसलं काय तर मागं मोहर करून देणार.
होय, होणार की.
बरं बघा, काय साठ हजार रुपये बघा सांगते ते गायचं, तरी व्यवहाराला बसलं तरी मागं मोहर करून देणार आहे ते. झाले आता प्यायला झाले एक दहा बारा दिवस बाकी आहे यांची. जरी कोणाला पाहिजे तर यांनी संपर्क असला चांगले संपर्क करून घेऊ शकता. पुढे बघू आपण गाय गुरांचा जनावरांचा सांगोल्याचा बाजार. अ, कोसा भाय बैल मस्त आहे बघा, वळूसाठी बी म्हणते मला कसं सगळ्याच हे करते चालतंय. जरा बघूया आपण बा किती म्हणतंय काय म्हणतंय मालकाचा जरा संख्येचं निरसन कर बघा कसं कसं काय दरा वगैरे विचार चला व्यवहार त्यांचा बी. काय झालं माऊली?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगते ते. बरं दाता वगैरे कसं आहे होय दाताला?
पाचवा पाडलाय.
पाचवा पाडलाय होय. गाव कुठलं मावा?
लवंगी.
लवंगीचंच आहे होय. जरा सांगा की नंबर तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी एक्कावन्न.
नाव सांगा.
यशवंत निकम.
लवंगी.
हां, मंगळवेढा.
तालुका? तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. इकडे बा कोसा बैल मस्त जावा, नवीन भाडातला जाय गडी. बघू जरा याला बी गाड्याला किती म्हणतोय काय जरा विचारूया. दादा किती सांगितलं बैलाचं?
पंच्याहत्तर हजार. पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय बा दादा. हे बाय बैला मग काय दाता बिताला कसं आहे रे दादा? चौसा आहे का दाताला? चौसा आहे. अजून काय माहिती वगैरे सांगा आम्हाला माहिती नाही. अजून काय त्याची माहिती असते बैलाची सांग जरा.
नाही, बैल चांगला आहे सगळ्याकडे. आवताला
चांगला आहे का ना? अजून काय त्याची माहिती वगैरे काय आहे का सांगायची? कसं कसं काय त्याचं?
गाडीलाही सगळ्याला झोपलाय बैल.
झोपलेलं आहे का ते? म्हणजे शर्यतीला वळूला ह्याला त्याला सगळ्याला चालतंय.
सगळ्याला सगळ्याला सगळ्याला.
हा जरा नंबर सांग बाबा.
त्र्याण्णव सत्तर एकोणचाळीस पंचावन्न झिरो आठ.
नाव काय?
मर्याप्पा मोठे.
गाव कुठलं?
कंटी जत.
जत हे जत करायला गडी आहे बघा. जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता. अजून आता बघूया आपण पाठीमागे ना बैल मस्त आहे बघा. पंच्याहत्तर हजार रुपये सांगते, व्यवहाराला बसलं काहीतरी मागं मोहर करून होईल. ज्याला पाहिजे असेल त्यांनी संपर्क करून घेऊ शकताय. नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.